वाव, आज बेत आहे ॲप्प्यांचा. आज आम्ही appe बनवले आणि खूप टेस्टी लागले, एकदम परफेक्ट बनले, आंबटसर चव आली, एकदम मस्त लागले. तर मी हे कसे appe बनवले आहे मी तुम्हाला दाखवते, ते पण स्टेप बाय स्टेप आणि परफेक्ट किती डाळी यूज करायचे आहे हे मी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर हे बघा, इथे आपण एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे, आणखी अर्धा ग्लास तांदूळ मी इथे घेत आहे. अशा पद्धतीने आता याच ग्लासमध्ये आता काय करायचं आहे, हातात एवढी बसेल तेवढी मूग डाळ घ्यायची आहे. 3 वेळेस आपल्याला याच्यात टाकायचे आहे, त्याच प्रमाण घ्यायचं आहे. तुम्ही वाटीने देखील करू शकतायत. मी इथे अशाच पद्धतीने नेहमी टाकते. आणि उडीद डाळ आता ग्लासमध्ये बसेल एवढी उडीद डाळ, 2 पस आपल्याला उडीद डाळ लागणार आहे. हे बघा, हातामध्ये बसेल तेवढी उडीद डाळ टाकायची आहे. परफेक्ट एवढं फुल ग्लास करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता मी हे काय करणार आहे, तांदळामध्ये मिक्स करून घेते. हो, अशा पद्धतीने. त्यानंतर आता काय करायचं आहे, मसूर डाळ. तर इथे मसूर डाळ मी घेतलेली आहे, 2 वेळेस घ्यायची आहे. हातात बसेल तेवढीच आपल्याला डाळ इथे घ्यायची आहे मसूर डाळ. आणि काय होते की आपल्याला आपे जे असतात आपले ते मस्त स्पंजी बनतात. आणि तूर डाळ, इथे तूर डाळ काय करायचं, जास्त यूज करायची नाही, हातात एवढी बसेल एकच टायमाला टाकायची आहे, कारण तूर डाळने थोडीशी निब्बरशी लागतात. आणि नंतर तेवढंच आपल्याला हरभरा डाळ घ्यायची आहे. हरभरा डाळ जरी थोडासा त्याच्यापेक्षा जास्त जरी टाकली ना तरी टेस्ट छान येतो, त्याच्याने काहीच प्रॉब्लेम होत नाही, टेस्ट मस्त असतो. तर हे बघा, हे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता मी 6 तासाने हे व्यवस्थित दळून घेणार आहे बारीक. आणि इडलीचं कसं आपण की त्याच पाण्यात दळून घेतो, तेच पाणी यूज करतो दळताना, त्याच पद्धतीने हेच पाणी दळताना यूज करायचं आहे आणि आंबवण्यासाठी रात्रभर ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, दुसरा दिवस झाला आहे, मॉर्निंगची वेळ आहे आणि मस्त आंबलेलं आहे पीठ, बघू शकता तुम्ही किती छान झालेलं आहे. आता मला इथे सकाळी सकाळी टिफिन करायचा होता म्हणून मी लवकर उठली. जर अजूनही थोडं उशिरा केलं असतं तर अजूनही आंबलं असतं मस्त. तर हे बघा, इथे आता व्यवस्थित मीठ करून थोडंसं पण पाणी टाकायचं आहे. 1 वाटी मी इथे पाणी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ आणि व्यवस्थित. आता प्रियदर्शीला तिखट आवडत नाही, त्याच्यामुळे मी हे साधे appe बनवत आहे. तर हे आता याच्यानंतर मी तुम्हाला ठेच्याचे appe कसे बनवायचे ते दाखवते. तर आता हे साधे appe पटपट करून घेते मी आणि प्रियदर्शीला टिफिन पॅक करून त्याला स्कूलमध्ये पाठवून देते. तर हे बघा, अशा पद्धतीने appe आपण सर्व टाकून देऊ appe. बघा किती मस्त, हे बघा किती मस्त झालेले आहेत. एक साईडने पूर्ण छान झालेले आहेत. आता पलटी करून घेते मी. आणि ज्यावेळेस आपण हे झाल्यावर 1 मिनिटच ठेवायचं आहे अगदी, बाकीचे वाफेवर एकदम होऊन जातात. तर अशा पद्धतीने ठेवून देईल. आता झाकण ठेवून देते आणि अशा पद्धतीने थोडे मी appe करून घेते, बाकीचे आपल्याला ठेचाचे appe बनवायचे आहे. तर चला आता हे व्यवस्थित 1 मिनिटासाठी ठेवून देऊ. आता हेही झालेले आहेत, आता हे काढून घेते मी व्यवस्थित.
चला आता पटकन प्रियदर्शीला मी नाष्टा करायला देते आणि तो कसा त्याला तिखट आवडत नाही त्यामुळे फिक्के देत आहे. आणि तो स्कूलमध्ये गेल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवणार आहे ठेचाचे आपे आपण बनवायचे आहे. शक्यतो घरी जर बनवायचे आहे तर ठेचाचेच आपे बनवायचे आहे, ते खूप चविष्ट लागतात. त्याच्यात कांदा टोमॅटो टाकायची काहीच गरज नाही आहे, त्याच्याने एवढं टेस्ट येत नाही. तर शक्यतो आम्हाला आवडत नाही म्हणून मी बनवत नाही. तर चला आता हे बघा, इथे प्रियदर्शी स्कूलमध्ये गेलेलं आहे. आता इथे बाकीचे पुढचं सांगते मी तुम्हाला. बॅटर उरलेलं होतं, त्याच्यामध्ये मी लसण आणि हिरव्या मिरच्या मस्त बारीक कुटून घेतलेल्या आहे आणि त्याच्यात मिक्स केलेलं आहे. तर व्यवस्थित फक्त मीठ आणि ठेचा इतकं जरी ॲपेमध्ये टाकलं ना तरी खूप टेस्टी लागतात ॲपे. कांदा टोमॅटो कोथिंबीरने तर टेस्टी लागतातच, पण मग ह्याने आणखी टेस्टी लागते. तर मी शक्यतो असेच बनवते. तुम्हाला जर आवडले असतील तर तुम्हीही घरी नक्की असेच ट्राय करा, सर्वांना खूप आवडेल. कारण की ठेचाची चव अशी आपण ठेचा खूप जण खातात, तर त्याच्यात लसण आणि मिरच्याने खूप छान चव येते. आणि आम्ही सर्वांनी मस्त नाष्टा केला आज, खूप मजा आली नाष्टा करायला. तर चला बाय बाय.